नमस्कार मंडळी, तुरीच्या लवकर येणाऱ्या वाणाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर एकशे वीस दिवसात कंप्लीट होणारे हे जे वाण आहेत, म्हणजे परिपक्व होणारे वाण आहे, या वाणाविषयी आपण चर्चा करणार आहोत. आता यामध्ये काय काय खासियत राहणार आहे, याच्या हिरवळी हिरव्या शेंगासुद्धा विकू शकता पंधरा मेला जर याची लागवड केली तर. परंतु जर कंडिशन त्या पद्धतीची असली, म्हणजे पाऊस जर योग्य प्रमाणात असला, योग्य सगळ्या बाबी असल्या तर तुम्ही याच्या हिरव्या शेंगा वेळेत विकूसुद्धा शकता. एकशे वीस दिवसात कंप्लीट होणारे हे वाण राहणार आहे. त्यानंतर दिवाळीच्या आत हे निघून येतील, म्हणजे तुम्ही जर समजा जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात जर याची लागवड केली तर हे ऑक्टोबर महिन्यापर्यंत तुमचं वाण निघून येईल. म्हणजे तुरीनंतर तुम्ही दुसरं पीक तिथं घेऊ शकता, तूर काढण्यानंतर म्हणजे हिवाळी पीक तुम्ही तिथं घेऊ शकाल. नंतर हे जे मी व्हेरायट्या सांगणार आहे, या सगळ्या व्हेरायट्यांचा दाणा जो आहे तो लाल रंगाचा राहणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लेट व्हेरायटीच्या तुलनेमध्ये ज्यावेळेस आपण अर्ली व्हेरायटी वापरतो यामध्ये उत्पादनात थोडासा फरक हा जाणवत असतो, म्हणजे थोडी कमी उत्पादन आपल्याला होते, परंतु दोन पिकं निघण्याची शंभर टक्के गॅरंटी इथं असते. म्हणजे सोयाबीनसोबतच तुमचं हे पीक काढणीला येणार. तर मग ते कोणते वाण आहे ते जाणून घ्यायच्या आधी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिलं जे वाण आहे, मी याच्या आधीसुद्धा याची चर्चा केलेली आहे, I C P L सत्याऐंशी नंबरचं जे वाण आहे हे एक वाण एकशे वीस दिवसात येणार आहे. त्यानंतर I C P L एकशे एकावन्न नंबरचं वाण आहे. त्यानंतर लक्ष्मी नावाचं पंचगंगा कंपनीचं लक्ष्मी लक्ष्मी नावाचं वाण आहे, हे सुद्धा एकशे वीस दिवसात येणारं वाण आहे. त्यानंतर एकशे सदतीस म्हणा किंवा तेरा सात अंकुर कंपनीचं हे एक वाणसुद्धा चांगलं वाण आहे, उत्पादनसुद्धा चांगलं येते. त्यानंतर पुसा अरहर सोळा नंबरची निर्मल कंपनीची, आणि त्यानंतर एक अनुप, अशा सहा व्हेरायटी आहे. या सहा व्हेरायट्यांचा वापर तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्ही अर्ली पीक काढून पुढचं पीक काढण्यासुद्धा तुम्हाला तिथं जागा तुमची रिकामी होईल. मंडळी, यानंतर लेट येणाऱ्या परंतु भरपूर उत्पादन देणाऱ्या व्हेरायटी, परंतु ज्यांना ही माहिती आवश्यक वाटली आणि ज्यांना पुढील व्हिडिओ लागत असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.